मनमाड नगर परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं महास्वच्छता अभियानाला सुरुवात झाली आहे. मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी, आरोग्य निरीक्षक वैभव भामरे यांच्या आधिपत्याखाली मनमाड शहराच्या विविध भागात विविध वार्डांमध्ये महास्वच्छता अभियान सुरू करण्यात आले. सार्वजनिक रस्ते, नाले सफाई, सार्वजनिक शौचालय, गार्डन, धार्मिक स्थळे आणि शासकीय कार्यालय इतर ठिकाणी मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन नागरिकांच्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत सूचना केल्या. महास्वच्छता अभियानामध्ये आरोग्य विभाग प्रमुख क्रमांक एक दोन तीन चार सह मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. नागरिकांनीही स्वच्छता अभियानाबाबत समाधान व्यक्त केले. याप्रसंगी आरोग्य निरीक्षक भामरे यांनी पाहणी दौरा केला. मनमाड नगर परिषद विभागाअंतर्गत ठिकठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या स्वच्छता मोहिमेवर नागरिकांनी समाधान व्यक्त केले. Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र धिंगाण, मनमाड.